आजची ही तातडीची आणि पत्रकार परिषद बोलवण्याचा मागचा उद्देश असा आहे की आपल्याला सगळ्यांनी आज वाचलंच आहे, त्याचं पण डिटेल सांगणं गरजेचं आहे की आज छत्रपती संभाजीनगरमध्ये मागच्या 10 वर्षात नवीन उद्योग येत नाही असा एक गैरसमज आमच्या सरकारच्याबद्दल केला जात होता आणि सगळे उद्योग गुजरातमध्ये जातात असा एक आरोप केला जात होता. म्हणून मला आज आनंद आहे सांगायला की छत्रपती संभाजीनगरमध्ये टोयोटा किर्लोस्कर यांचा काल MOU झाला आणि MOUच्या माध्यमातून जवळजवळ 20,000 कोटीची गुंतवणूक ही बिडकिन ऑरिक DMICमध्ये येणार आहे. त्याच्या माध्यमातून जवळजवळ 8,000 डायरेक्ट कामगारांना त्याच्यामध्ये एम्प्लॉयमेंट मिळणार आहे आणि त्यांना लागणारे जे अँसलरी युनिट्स आहेत त्यांची पण इन्व्हेस्टमेंट जवळपास तेवढीच होईल आणि त्या माध्यमातून पण जवळजवळ 8,000 लोकांना नोकरी मिळणार आहे. जवळजवळ 16,000 लोकांना नुसतं एक उद्योग म्हणजे टोयोटा किर्लोस्कर त्यांची हायब्रिड गाडी, इलेक्ट्रिकल गाडी जवळजवळ अशा पद्धतीने त्यांचा इकडे प्रोजेक्ट येणार आहे. त्यांना 850 एकर जागा, 800 एकर त्यांच्या प्लांटसाठी आणि 50 एकरमध्ये त्यांचं जे कौशल्य विकास आणि ट्रेनिंग सेंटर आहे त्यांच्या माध्यमातून त्यांचं म्हणणं आहे की आम्ही वर्षाला अनेक यांना जी कौशल्याचं ट्रेनिंग लागते म्हणजे टेक्निकल ट्रेनिंग लागते ती सगळे ट्रेनिंग त्यांच्या माध्यमातून होणार आहे. आणि ह्या कालच्या MOUमध्ये म्हणजे त्यांचे MD उपस्थित होते टोयोटाचे, त्या ह्याच्यामध्ये ह्या कंपनीच्या उपाध्यक्ष मानसी टाटा म्हणजे किर्लोस्करांची मुलगी आहे ती, गीतांजली किर्लोस्कर पण स्वतः उपस्थित होत्या आणि जे MD आहेत मासाकाझू योशिमुरा, जॅपनीज नाव आहे आपल्याला, तर तेही उपस्थित होते. आणि सर्व मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, आमचे उद्योगमंत्री आमचे सहकारी उदय सामंतजी, मी स्वतःही उपस्थित होतो आणि सर्व सेक्रेटरी त्या MOUच्या वेळेस उपस्थित होते. आज ही पत्रकार घेण्याच्या मागचा उद्देश एकच आहे की मागच्या 1.5 वर्षापासून माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब जपानला जाऊन आल्यापासून त्यांची त्या वेळेसच त्यांनी टोयोटाला विनंती केली होती आणि तेव्हापासून आणि मी मंत्रिमंडळातला असल्यामुळे मला माहिती होतं, तर मी त्याचा पाठपुरावा करत होतो. त्याचं छत्रपती संभाजीनगरचं मार्केटिंग करण्याकरता आमच्याबरोबर CMIची टीम, मासियाची टीम ही सगळी बरोबर होती. आणि ज्यावेळेसही टोयोटाचे किंवा किर्लोस्करचे ज्यावेळेस प्रतिनिधी इकडे छत्रपती संभाजीनगरला आले, त्यांना DMIC असेल, ऑरिक सिटी असेल आणि आपला वाळूज इंडस्ट्रियल एरिया पण त्यांना आम्ही दाखवला. आमचा त्यातला प्रयत्न हेच होता की आज छत्रपती संभाजीनगर में ऑटो इंडस्ट्रीसाठी इन्फ्रास्ट्रक्चर सगळं आहे. 40 वर्षापूर्वी बजाज ऑटो आलो, बजाज ऑटोने अनेक अँसिलरी युनिट इकडे उभे केले आणि त्यामुळे आज आपल्या शहराचा एक विकास झाला होता. पण त्यानंतर थोडीशी कुठल्याही प्रकारचं नवीन मोठं युनिट आपल्याकडे आलं नाही आणि त्यामुळे आपला प्रयत्न होता आणि मला आनंद आहे की त्याच्यात माझा पाठपुरावा कंटिन्युअसली होता. माननीय देवेंद्रजींच्या मागे मी नेहमी म्हणजे प्रत्येक मिटिंगमध्ये शेवटी एका दिवशी मी म्हणलं साहेब एक मिनिटं बोलायचं म्हटलं की म्हणायचं काय टोयोटा ना करतोय, म्हणजे त्यांना हे वाटायचं की एक मिनिटं म्हणजे मी माझा पर्सनल विषय म्हणजे म्हणजे साहेब असं होतं की हे आम्हाला खूप गुपित ठेवणं याच्याकरता गरजेचं होतं, कारण की ह्याच्यासाठी गुजरात, कर्नाटका आणि तामिळनाडू हे 3 स्टेट खूप मागे लागले होते. कारण की कियाच्या वेळेसचा आमचा अनुभव असा आला होता की किया मोटर्सच्या वेळेस पण आपण असेच प्रयत्न केले होते, त्यातही मी भरपूर प्रयत्न केला होता, पण लास्ट मुमेंट ते आंध्राला गेलं, कारण की त्याची पब्लिसिटी टाइम्स ऑफ इंडियाने या या फॅसिलिटीज मिळत आहेत महाराष्ट्रात सांगितलेल्याबरोबर त्या सगळ्या फॅसिलिटीज आंध्राने दिल्या. तर यावेळेस आम्ही थोडंसं हे कॉन्फिडेन्शियल ठेवून म्हणजे देवेंद्रजींच्या ऑफिसमधून पण कौस्तुभ म्हणून आहेत, ते एकटेच या सगळ्या गोष्टीला फॉलोअप करत होते आणि त्यामुळेच आज आम्हाला खरोखर आनंद आहे, कारण की this is going to be a game changer. या शहराचा 20,000 कोटी आणि एम्प्लॉयमेंट एवढी बघितल्यावर आणि अँसरीज या सगळ्या याच्यावर विचार केला तर खूप मोठा हा प्रोजेक्ट आहे. या प्रोजेक्टमुळे या शहराला एक वेगळं, जसं 1981-82चं आपण बघितलं असेल तर त्यावेळेस छत्रपती संभाजीनगर कसं होतं आणि बजाज ऑटोच्या नंतर एक वेगळा विकास या शहराचा झाला आहे. त्याच पद्धतीने आज यापुढे या शहराचा विकास होणार आहे आणि त्यामुळे नक्कीच ह्याचा आम्ही ज्यावेळेस टोयोटाच्या मंडळींशी भेटलो त्यावेळेस समृद्धी महामार्ग असेल, ड्रायपोर्ट असेल, अशा अनेक गोष्टींचं मार्केटिंग त्यांच्यासमोर केलं आणि नक्कीच त्याचा आज फायदा झाला. या सगळ्या इन्फ्रास्ट्रक्चर असल्यामुळे आज टोयोटा किर्लोस्करचा जो प्रोजेक्ट आहे तो छत्रपती संभाजीनगरमध्ये येतोय. ह्यामध्ये एकच मी आपल्याला सांगेन की हा प्रोजेक्ट आल्यानंतर अनेक दुसरे व्यवसाय पण याच्यामुळे मोठे होणार आहेत. हॉटेल इंडस्ट्री असेल, आपलं टुरिझम आहे आणि बेसिकली त्यांचं असं आहे की थोडंसं जॅपनीज गव्हर्नमेंट ही अजेंटा आणि ह्याला पण प्रेफरन्स देतात. त्या हिशोबाने त्यांनी जॅपनीज कंपनी असल्यामुळे त्यांचं थोडं आपल्या छत्रपती संभाजीनगरवर अनेक त्यांच्या MDच्या कालच्या बोलण्यात क्या विकासजी पुढे ही पण ऑटो इंडस्ट्री आणतात, हे पण इलेक्ट्रिक कार्स आणणार आहेत आणि ह्यांची पण जवळजवळ 27,000 कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट छत्रपती संभाजीनगर मिळणार आहे. त्यांना पण आपण 1,000 एकरची जागा उपलब्ध करून देणार आहोत. बिडकीनच्याच याच्यामध्ये जो उरलेला अलीकडचा पट्टा आहे त्यामध्ये त्यांना ती जागा मिळेल, जेणेकरून GSWचा पण ग्रीन मोबिलिटी प्रोजेक्ट आपण हे दोन्ही मिळाले तर जवळजवळ 50,000 कोटीचा, त्याच्यानंतर लिब्रिझोल सोबत 900 कोटी रुपयांचा गुंतवणूक करणार आहेत. ते फार्मा आणि लिक्विड्समध्ये आहेत ते, that is also big company. ते पण जवळजवळ 900 कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट करणार आहेत. त्यांची पण जवळजवळ 1001 लोकांना एम्प्लॉयमेंट देण्याचा त्यांचा उद्देश आहे. आज ऑलरेडी अथरचा ॲग्रीमेंट झालेला आहे, अथरच्या जागाही दिली, अथर टू व्हीलर इलेक्ट्रिकल गाडीचा, म्हणजे असे अनेक प्रोजेक्टच्या माध्यमातून आज छत्रपती संभाजीनगरमध्ये 50,000 कोटीची इन्व्हेस्टमेंट येणार आहे. आणि मला सांगायला आनंद होतो की राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब लोहासला गेले होते, लोहासला काय, त्यावेळेस त्यांनी जाहीर केलं होतं की आम्ही इव्हेंट केले. नंतर देवेंद्रजी पण जपानला गेले होते, त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की जॅपनीज मोठा प्रोजेक्ट आपण ठरवून आलोय आणि तो नक्कीच त्या पदावर आज टोयोटा पण येते, GSW पण येते. अशा या सगळ्या कंपनी आल्यामुळे आपल्या या मराठवाड्याचा, आपल्या या छत्रपती संभाजीनगरचा विकास होणार आहे. आणि आज आमचं सरकार हे विकासाच्या मागे असते. आमच्या सरकारने कसं आहे की हा आज याच्याकरता पत्रकार की जो आमच्यावर आरोप केला जायचा की आम्ही युनिट आलं की गुजरातला देतो, आम्ही आता गुजरातच्या कॉम्पिटिशनमध्ये हे युनिट महाराष्ट्रात आलेलं आहे. कारण की त्यांना आज आपल्याकडचा इन्फ्रास्ट्रक्चर बजाज ऑटो असल्यामुळे ऑटो इंडस्ट्री आज इकडे भरपूर आहेत, ऑटोचे सगळे वेंडर इकडे उपलब्ध आहेत, त्याच्यामुळे त्यांनी आणि स्कोडामुळे पण त्याच्यामुळे त्यांनी प्रिफरन्स आपल्या छत्रपती संभाजीनगरला दिलाय आणि म्हणूनच आज आपल्या या संभाजीनगरमध्ये हे सगळे प्रोजेक्ट येत आहेत. आज बघितलं तर 3 ऑटो इंडस्ट्रीज रिलेटेड आहे, एक फार्मा लिक्विड रिलेटेड, आणि त्याच्यामुळे नक्कीच येणाऱ्या काळामध्ये आपल्या छत्रपती नगरचं विकास होणार आहे. आणि या विकासाला मी आवर्जून उल्लेख करेन एकनाथजी शिंदे साहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार आणि आमच्या महायुतीच्या सरकारचं की त्यांच्या प्रयत्नाला आज यश मिळालेलं आहे. म्हणून ही आज पत्रकार परिषद घेतली. आपण सगळ्यांना खूप खूप धन्यवाद आपण आल्याबद्दल.